पुण्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येते. पुण्याचे शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे हे अचानक अर्धवट बैठकीमधून संतापून बाहेर पडल्याची बातमी समोर येते. पुण्यात भाजपा आणि शिवसेना एकत्र लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. अद्याप याबद्दल कोणताही तोडगा निघालेला नाहीये. दरम्यान अशातच पुण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आज बैठकीदरम्यान मोठा राडा झाला. ही बैठक अर्धवट सोडून पुण्याचे शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे हे बाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. हा व्हिडिओ सध्या व्हायरल पण झाला आहे. त्यासोबतच नाना भानगिरे नाराज होते का, त्यांना नक्की काय झालं होतं याबद्दलची माहिती आता समोर आली आहे. खरं तर विजय शिवतारे, नीलम गोऱ्हे यांनी आपल्या मर्जीचे उमेदवार देत होते, त्याला नाना भानगिरे यांनी विरोध केला. 25 लोकांची यादी विजय शिवतारे आणि नीलम गोऱ्हे यांनी भाजपाकडे दिली होती. मात्र 30 ते 35 उमेदवार देण्यात यावे अशी मागणी नाना भानगिरे यांनी भाजपाकडे केली होती. मात्र त्यालाही शिवतारे आणि गोरे यांनी विरोध केला. मर्जीतील कार्यकर्त्यांनाच शिवतारे यांनी उमेदवारी निश्चित केली. त्यामुळे नाना भानगिरे संतापले आणि त्यामुळे संतापून ते अर्ध्या बैठकीमधून बाहेर पडले. पुण्यात सुरुवातीला उपमुख्यमंत्री eknah shinde यांची शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक लढवणार याचं मुख्यमंत्री फडणवीसांनीच म्हटलं होतं. पण भाजपकडून सन्मानजनक जागा मिळत नसल्यामुळे शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी नाराजी व्यक्त केली. सुरुवातीला नीलम गोऱ्हे यांनी भाजपकडे 60 जागांच्या मागणीचा प्रस्ताव मांडला, पण भाजप केवळ 12 जागा देणार असल्याचं माहिती समोर आली. यामुळे महायुतीचं जागा वाटप अजूनही निश्चित झालेलं नाहीये. असं असताना आता पुण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आज बैठकीदरम्यान मोठा राडा झाला आणि त्यामुळे आता हे वातावरण बऱ्याचपैकी तापलेलं.